पनवेल येथे मेहबूब शेख यांनी सन्माननीय खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली आहे मी आपल्या माध्यमातून मेहबूबला सांगू इच्छितो आदरणीय साहेब यांच्यावर टीका करण्यावरी तुझी लायकी नाही टीका करत असताना स्वतःची लायकी तपासून टीका करावी मेहबूब तुझ्या आयुष्यामध्ये तुला साधा एक ग्रामपंचायत सदस्य देखील होता आला नाही किंवा निवडून आणता आलं नाही आणि तुझी पक्षांमध्ये काय स्थान आहे हे सर्वांना माहिती आहे चहा देणे पाणी देणे नाश्ता देणे पक्षांनी जे जबाबदारी दिलेली आहे ते काम कर असे उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष बसीम बुराण यांनी दिली आहे पनवेल मध्ये एका कार्यक्रमामध्ये यांनी खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर टीका केली आहे मला आपल्या माध्यमातून महबूबला सांगायचं आहे महबूब आदरणीय तटकरे साहेबांवर टीका करणे एवढी तुझी लायकी नाही आहे टीका करत असताना स्वतःची लायकी तपासून टीका करावी तुझ्या आयुष्यामध्ये तुला साधा एक ग्रामपंचायत सदस्य देखील होता आला नाही किंवा कुणाला करता आला नाही आणि पक्षामध्ये तुझे काय स्थान आहे तुझा हे सर्वांना माहिती आहे चहा देणे पाणी देणे नाश्ता देणे जे पक्षाने तुला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यावर लक्ष देऊन काम कर